नमस्कार सगळ्यांना, अजून एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर आपण आज बनवणार आहे मस्त असं हॉटेलमध्ये भेटतो तसा वडापाव मस्त असा. आता मी बटाटे घेतले तिकडं कढईमध्ये धुवून आणि ते आता मधून कट करून घेतल्यात आणि पाणी ठेवले, आता शिजायला टाकलेत मी कढईमध्ये. अर्धे अर्धे करून घेतले होते, लगेच पटकन शिजतील म्हणून. तर झाले आपले बटाटे मस्त असे शिजले बघा. आता साल काढून घेते मी बटाट्याचे, थंड झालेत मस्त असे. तर आपण आता बाकीची तयारी करून घेऊया. तर इकडं मी कोथिंबीर घेतली, मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलाय, अद्रक घेतलाय, लिंबू घेतलाय आणि इकडं धने घेतले. तर मी थोडेसे गरम करून घेतले तर धने आणि जिरे पण घेतला थोडं गरम करून, म्हणजे पटदिशी बारीक होतील. तर मी अद्रक लसूण मिरची बारीक करून घेते याच्यामध्ये. आता थोडीशी कोथिंबीर पण टाकते त्याच्यातच, अद्रक लसूण मिरची त्यासोबत कोथिंबीर पण बारीक करून घ्यायची. बघा मस्त अशी आपली झाले वाटण मस्त बारीक असं, म्हणजे जाडसर, आपल्याला जाडच पाहिजे, जास्त बारीक नाही पाहिजे. तर मी इकडं धन आणि जिरे पण मस्त असं उकळीमध्ये कुटून घेते, जाड जाड असं, जास्त बारीक नाही पाहिजे आपल्याला, भरड पाहिजे. तर तवा ठेवून घेतलाय मी, तेल टाकून घेतलंय आणि मोहरी टाकली त्याच्यामध्ये. तर आता कढीपत्ता घेतलाय मी, तो बारीक असा हाताने चुरवून घेतलाय, म्हणजे तुकडे केले त्याचे आणि टाकले ते, अक्का नाही टाकला, बारीक असं तोडून टाकलाय कढीपत्ता. तर आपण आता अद्रक लसूण मिरचीची ते वाटण करून घेतले ते टाकून घेऊया त्याच्यामध्ये आणि परतून घ्यायचं छान असं मस्त सगळं. तर आता मस्त असं झालेलं आहे परतून. तर आपण धने आणि जिरे जाडसर वाटून घेतलेले आहे ते पण टाकून घेऊया. आपल्याला जास्त बारीक पाहिजे होतं, जाडच पाहिजे होतं. तर धन्याने जिऱ्याने मस्त असं टेस्ट येते वडापावला. तर आता मी थोडी हळद टाकून घेते, ते पण परतून घ्यायचे आपल्याला. हळद धने जिरे मस्त असं परतून घ्यायचं छान असं सगळं एक जीव असं करून घ्यायचं. मी थोडंसं मीठ टाकून घेते त्याच्यामध्ये आणि आपला मीठ टाकून पण परतून घ्यायचं. आणि मीठ टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं आहे. लिंबूने छान असं मस्त टेस्ट येते, आंबट असं थोडंसं लागते, चवीला छान लागते. तर झाले आपले लिंबू पिळून. आपण आता जे बटाटे टाकून घेऊया त्याच्यामध्ये शिजलेले, असे हातानेच कुस्करून घेतल्यात मी बटाटे. तर बटाटे टाकून मिक्स करून घेते आणि थोडंसं आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त आपली भाजी तयार झाली बघा छान अशी. तर आता आपण पीठ भिजवून घेऊया, वड्याचं पीठ तयार करून घेऊया. तर मी इकडे एक वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं आपण नमक टाकूया आणि थोडीशी हळद टाकायची आपल्याला.
मीठ आणि हळद मस्त असे आणि थोडं आपल्याला ओवा टाकायचा आहे. ओवा छान लागतो म्हणजे असं आणि पचायला पण छान लागतो असतो. तर आपण पाणी टाकून मिक्स करून घेऊया, पीठ भिजवून घेऊया. तर मी पहिल्यांदा थोडंसं पाणी टाकलेलं आहे, थोडं थोडं टाकायचं, एकदम जास्त टाकायचं नाही. तर आपल्याला अजून थोडं पाणी टाकावं लागेल, घट्ट झालेलं आहे. तर मी पाणी टाकून घेते थोडं. तर मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं छान असं. बघा मस्त झालेलं आहे आपलं पीठ, मस्त असं तयार झालेलं आहे. आणि आपण आता बटाट्याची वड्याचं हे करून घेऊया, गोल गोल आपण वडा बनवून घेऊया. तर मस्त असे जास्त मोठा पण नाही बारीक पण नाही, असं मध्यम साईजचं बनवून घ्यायचं आहे. तर मी पहिल्यांदा आता थोडेसेच बनवून घेते आणि नंतर मग तळून घेते. त्यानंतर हे बघा झालेत आपले वडे बनवून, चार पाच तास बनवून घेतल्यात. मी आता कढई ठेवून घेतले इकडं आणि तेल टाकून घेते. तेल आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचंय. तेल झाले आपले इकडं गरम, वडं पण तयार करून घेतलेत मी तिकडं. तर आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे वड्याचं, त्याच्यामध्ये आपण आता वड चांगलं पीठ मस्त असं भिजलेलं आहे छान असं. तर आपण आता त्याच्यामध्ये वड बुडवून तेलामध्ये सोडून देऊया आपण. आता मी ते पिठामध्ये मिक्स हे करून घेते छान असं. कढीपत्ता पण घातलेला आहे, जास्त बारीक मोठा नाही केलेला ठेवलेला, असं थोडा बारीक बारीक करून टाकला हाताने चुरून. तर आता मी हा तेलामध्ये सोडून घेते वड. तेल झालंय गरम, जास्त पण गरम झालेलं नाही, थोडं मिडियमच झालंय. तर थोडं तेल गरम होऊ द्यायला पाहिजे होतं मी अजून. तर सोडून घेतलेलं बघा. तर गॅस फास्ट करून घेते मी आता, म्हणजे मस्त असे आपले वडे तळले जातील छान असे. तर आता मी सोडून घेते पहिल्यांदा चार पाच असं एवढंच. तर आता ह्याच्यासोबत काय पाव वगैरे नाही, तुम्ही पाव नसलं तर चपातीसोबत बी खाऊ शकता. तर आता मी पाव वगैरे काय आणलेले नाही, चपातीसोबतच खायचं आहे. तर मस्त असं आपलं वड छान असं तळून घेते आता मी, मस्त असं गोल्डन गोल्डन करून घेते मस्त असं कलर येऊपर्यंत. माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण बाहेर बाजारात आणतो वड एकदम सेम तसंच टेस्ट लागते. घरी तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, भरपूर खायला भेटेल तुम्हाला. आणि बाजारात बाजारात बनतात त्याच्यापेक्षा भारीच बनतील घरी बनवले तर. बघा मस्त असा कलर आलेला आहे, गोल्डन कलर छान असं वड्याला आपल्या. तर आता मी काढून घेते वडे, मस्त असे तळले आपले छान असं एकदम भारी दिसायला लागलेत, मस्त असा कलर आलेला सुंदर असा. तुम्ही घरी बनवून खा, मस्त असं ट्राय करा.
चवीला एकदम भारी लागतो. बाहेरच्या पेक्षा घरचा मस्त असा लागतो वडा बनवला तरी. परफेक्ट असं झालेलं आहे वडा मस्त असा तयार, छान असं फुगलाय पण किती भारी बघा. मग एकदम हॉटेलमध्ये बाजारात भेटत आपल्याला तसं एकदम सेम झालेलं आहे, एकदम मस्त असं फुगलेलं आहे इथं. हे बघा आता काढून घेते मी. आणि तो आपल्याला चुरा आहे ना तेलाचा तो पण काढून घ्यायचा. आणि त्याच्यापासून आपल्याला लसणाची चटणी वगैरे बनवता येते, पण मी इथं काही चटणी वगैरे बनवलेली नाही, कारण पाव नाही इथं, त्यामुळं चटणी काही बनवणार नाही मी चटणी पाव नसल्यामुळं. हे आता आपल्याला चपातीसोबतच खायचं इथं. हे बघा मस्त आपलं वड तयार आहे, आपली प्लेट मस्त अशी सजली. तर माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. झालेत का नाही एकदम भारी मस्त बाहेर भेटतात तसे एकदम मस्त असे तुम्ही पण बनवून खावा घरच्या घरी असं मस्त.